नमस्कार मंडळी, tips for life Ashwini Patil ह्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. भरपूर उन्हाळ्याला सुरुवात झाली आहे आणि अशा वेळेस आपल्याला कुठल्या ना कुठल्या कामासाठी घराबाहेर तर पडावं लागतंच. अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे आणि कुठली काळजी घ्यायला पाहिजे त्यासाठी आपण आज स्कार्फ कसा बांधायचा तो शिकणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आहे आणि त्यामुळे काय होतं तर चेहऱ्याची निगा राखली जाते आणि स्कार्फ बांधल्यामुळे आपल्याला भरपूर प्रकारे शरीरासाठी आपल्याला काळजी घेतली जाते. जर का तुम्ही असंच उन्हामध्ये गेले तर आपल्याला डोळ्यांना त्रास होतो, डोकं दुखायला लागतं आणि बऱ्याचशा महिला आहेत त्या बऱ्याचशा कामासाठी बाहेर पडतात. भर दुपारीसुद्धा त्यांना बाहेर जावं लागतं, गाडीवर जातात, स्कूटीवर चालत चालतसुद्धा जावं लागतं, रिक्षानेसुद्धा जावं लागतं आणि प्रवास म्हटलं तर आपल्याला पायी हा थोडाफार करावा लागतो. अशा वेळेस स्कार्फ सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि त्यामुळे आपल्याला उन्हाचे जे सूर्याचे किरण आपल्या चेहऱ्यावर पडतात त्याच्यामुळे भरपूर आपल्याला प्रदूषण होतं आणि चेहरा आपला खराब देखील होतो. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शरीराचे संबंधित आपल्याला तोंडसुद्धा द्यावं लागतं, म्हणजे डोकं दुखतं, डोळ्यांना त्रास होतो, अशा भरपूर गोष्टीपासून लांब राहायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला स्कार्फ बांधायचा. त्यासाठी आपण आज स्कार्फ कसा बांधायचा तो शिकणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. आता आपण पहिली पद्धत बघणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर थोडा स्कार्फ असतो तो थोडा मोठाच घ्यायचा आहे. बघा, मी जवळजवळ एवढा हा मोठा स्कार्फ घेतलेला आहे अशा पद्धतीचा. आणि स्कार्फ घेताना सगळ्यात महत्त्वाचं जेवढा पांढरा स्कार्फ असेल तेवढा चांगला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असा सॉफ्ट कपडा असेल तो घ्यायचा आहे आपल्याला. तर पहिली पद्धत म्हटली तर हा स्कार्फ आहे, पूर्ण ओपन करायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने आणि त्यानंतर ह्याचे दोन भाग करायचे आहेत, म्हणजे फोल्ड करायचे आहे अशा पद्धतीने. फोल्ड केल्यानंतर हा एक भाग पूर्ण हा असा ओपन होतो आणि हा पॅक बंद असतो. आणि हा स्कार्फ घ्यायचा आहे, हा आपल्याला नाकाभोवती असा टाईट करायचा आहे आणि वरती अशी नॉट बनायची आहे. एकदम टाईट करायचा नाहीये नाकाभोवती, नाहीतर आपल्याला श्वास घेण्यासाठी त्रास होईल. आता हा पूर्ण असा बांधल्यानंतर आपल्याला डोळ्याखालून थोडासा असा खाली करून घ्यायचा आहे आणि हा एक भाग आता हा ओपन राहिलेला आहे अशा पद्धतीने. हा बघा, तर हा भाग आहे ना, हा असा पूर्ण घेऊन असा जवळ घ्यायचा एक भाग आणि हा पूर्ण अशा पद्धतीने वरून आपल्याला काढायचा आहे. हा बघा, आणि पूर्ण हा स्कार्फ आपला व्यवस्थित पॅक होतोय, पूर्ण झाकला जातोय. फक्त डोळ्याभोवती व्यवस्थित सारखं करून घ्यायचंय, थोडंसं डोक्याभोवती थोडे केस वगैरे असतील ते पूर्ण झाकले जावेत आणि कपाळाभोवती पण थोडंसं खाली घ्यायचं अशा पद्धतीने, कारण जेणेकरून हा भाग सुद्धा आपला पोर्शन आहे हा सुद्धा काळा पडतो. तर अशा वेळेस आपण हे पूर्ण इथपर्यंत हा झाकून घ्यायचं आहे. ही पहिली पद्धत झाली आहे. बघा, बघू शकता एकदम इझी आहे.
आता आपण दुसरी पद्धत बघूया. आता आपण पहिली पद्धत बघितली आहे, आपण दुसरी पद्धत बघायची आहे. पूर्ण स्कार्फ आहे हा आपल्याला ओपन करायचा आहे, थोडासा असा फोल्ड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ही पद्धत जवळजवळ सगळ्यांनाच माहिती असेल. आणि त्याच्यानंतर पाठीमागून असा टाकायचा आहे. पाठीमागून टाकल्यानंतर एक छोटा भाग ठेवायचा आहे, एक आपल्याला ओढणीचा मोठा भाग ठेवायचा आहे आणि पूर्ण हा केसाचा भाग कपाळापासून आपल्याला पूर्ण असा कव्हर घेऊन करायचा आहे. कव्हर केल्यानंतर हा भाग आहे हा कानाच्या पाठीमागून असा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा जो मोठा भाग आहे ओढणीचा म्हणजे स्कार्फचा तो आपल्याला घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याला फोल्ड करायचा आहे मध्ये. आणि फोल्ड केल्यानंतर हा नाकाभोवती आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने बांधून घ्यायचा आहे. नॉट घट्ट बांधायची नाही आहे, थोडी लूजच बांधायची आहे. आपल्याला नाक सुद्धा टाईट करायचा नाही आहे आपल्याला अशा पद्धतीने. हा दुसरा स्कार्फ आपला रेडी झालाय. तुम्ही ज्यावेळेस गाडीवर जात असतील त्यावेळेस अशा वेळेस तुम्ही स्कार्फ बांधू शकता. आता दोन पद्धती आपण बघितल्यात, आपण तिसरी पद्धत बघणार आहोत. तर सेम आपण असा स्कार्फ घ्यायचा आहे, थोडासा आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला पाठणं असा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला डोकं म्हणजे आपल्या केसाचा जो भाग आहे तो पूर्ण कव्हर करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. पुन्हा कानाच्या पाठणं आपल्याला ही स्कार्फ आहे अशा पद्धतीने हा काढून घ्यायचा आहे आणि एक भाग सेम लहान आणि एक भाग आपण परत स्कार्फचा मोठा ठेवलेला आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे तर कानाच्या बाजूला थोडंसं असं हे भाग आहे हे थोडेसे घ्यायचे आहेत आणि आपल्याला पाठीमागून अशा पद्धतीने पाठीमागून आपल्याला पूर्ण कव्हर केल्यानंतर आपल्याला नॉट बांधायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण आपण नॉट मारून घेतलेली आहे. पूर्ण हे आपलं डोकं आहे, आपल्याला हे पूर्ण असं कव्हर करायचं आहे, थोडंसं असं फिट्ट असा हा भाग राहील. आणि त्याच्यानंतर जो हा मोठा भाग आहे तो पुन्हा आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे. म्हणजे हा ओढणीचा जो भाग आहे, स्कार्फचा जो भाग आहे, ओढणी घ्या किंवा स्कार्फ घ्या, दोन्ही गोष्टी आहेत. तर हा स्कार्फचा भाग आहे हा थोडासा असा फोल्ड करायचा आहे, अशा पद्धतीने मध्ये करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या साईडने करून घ्यायचं आहे. आपल्या साईडने केल्यामुळे काय होतं, हा भाग आहे जवळजवळ डबल होतो अशा पद्धतीने. जे काही बाहेरचं प्रदूषण, जे धूळ बीळ उडते किंवा उष्णतेने जे सूर्याचे किरण वगैरे येतात, अशा वेळेस थोडा जाडसर असा भाग असतो, हा आपण मधून असा पूर्ण नाकाभोवती लावून पुन्हा नॉट बांधायचे. अगदी सोप्या पद्धतीने आणि इझी अशा ह्या तीन पद्धती मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. पूर्ण कव्हर होऊन जाते. ज्यावेळेस तुम्ही मार्केटला वगैरे गाडीवर जात असतील तर अशा पद्धतीने पूर्ण बांधून घ्यायचे आहे. बघू शकता.
पूर्ण कव्हर होते. आता आपण चौथी पद्धत बघणार आहोत. पूर्ण ओढणी आपल्याला ओपन करून घ्यायची आहे आणि पूर्ण अशी मागे टाकून घ्यायची आहे. पूर्ण दोन्ही भाग आपल्याला सारखे ठेवायचे आहेत. पूर्ण आपल्याला डोकं आहे हे झाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ओढणी जवळ घ्यायची आहे. त्यानंतर हा भाग आहे एक, आपण ओढणीचा जो टोक आहे अशा पद्धतीने इथून असं व्यवस्थित टाईट करून घ्यायचं आहे. हा भाग पूर्ण असा कानाभोवती पाटणं असा आपल्याला डोक्यावरून घ्यायचा आहे, सारखा करून घ्यायचा आहे, डबल करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. पुन्हा अगोदर आपण काना पाटणं काढला होता, आता आपण कानाच्या वरून घेणार आहोत अशा पद्धतीने आणि पूर्ण इथे झाकून बघू शकता हे. त्याच्यानंतर इथे आपल्याला टाईट करायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवले हे बघा. पूर्ण अशा पद्धतीने मी सर्व हे कव्हर करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता पाटणं सुद्धा हे पूर्ण कव्हर झाल्यानंतर आपल्याला हा ओढणीचा आता एक भाग आहे तो आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि थोडासा फोल्ड करायचा आहे. फोल्ड केल्यानंतर हे असे दोन भाग घ्यायचे, हे बघा बघू शकता हे. आणि पूर्ण हे नाकाभोवती आपल्याला पुन्हा हे नाक आहे असं झाकून घ्यायचं आहे ओढणीने आणि वरती अशा पद्धतीने हे पुन्हा आपल्याला नॉट मारायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं सारखी करून घ्यायची ओढणी आणि डोळ्याभोवती सुद्धा हे बघा अशा प्रकारे पूर्ण आपलं डोकं हे सर्व आपला डोक्याचा भाग पूर्ण हा व्यवस्थित ओढणीने म्हणजे स्कार्फने व्यवस्थित झाकला जातो. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही पूर्ण कव्हर करू शकता. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे आज म्हटलं तर थोडी ओढणी आहे सॉफ्ट घ्यायची, त्यानंतर थोडी लांबसर वगैरे घ्यायची, त्याच्यामुळे आपल्याला नॉट वगैरे व्यवस्थित बांधता येते. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला स्कार्फ कसा बांधायचा तो दाखवलाय. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर आपल्याला उन्हापासून कसं संरक्षण करता येईल हे आज मी तुम्हाला स्कार्फ बांधून दाखवलं आहे. तर टिप्स फॉर लाईफ हे आपलं चॅनल आहे आणि ह्या चॅनलवर जर का तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते जरूर करा आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि लाईक देखील करायला विसरू नका आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर आपलं दुसरं देखील चॅनल आहे पाटील किचन अँड ब्लॉग म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा मी छान छान अशा रेसिपी दाखवत असते, तर त्या चॅनलवर जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि ते चॅनलमध्ये ज्या आपल्या रेसिपी आहेत त्या तुम्हाला आवडल्या तर नक्की चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बाजूला बेल पण ते देखील दाबायला विसरू नका. अशाच भेटूया एक व्हिडिओला त्यासुद्धा, तर तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.